मित्रांनो, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचं मूळ गाव असलेलं नात्रा, सध्याचं पंकजाताई मुंडे व धनंजय मुंडे यांचं गाव असलेलं नात्रा हे अनेक कारणांमुळे चर्चेत असतं किंवा महाराष्ट्रामध्ये फेमसच आहे. अशामध्ये काल तिथेच एक गोळीबार झाल्यामुळे परत त्या गावाची चर्चा होत आहे. विशेष म्हणजे मागील काही दिवसांमध्ये परळीमध्ये पण सुद्धा गोळीबार झालेला होता, तेव्हापासून परळीचं नाव सुद्धा चर्चेत होतं आणि त्या गोष्टीला काही दिवसच झाले नाहीत आणि परत आता नात्रा गावात तीच गोष्ट घडलेली आहे. हे सर्व नक्की काय प्रकरण आहे, चला तर मग बघूया. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांचं गाव असलेल्या नात्रा सोबतच पंकजाताई सुद्धा आता विधान परिषदेचे आमदार आहेत, त्यांचं सुद्धा नात्रा हे गाव आहे. तर दोन दोन आमदार असलेल्या गावाची चर्चा तर होतच असते, पण दरवेळेस पंकजाताई किंवा धनुभाऊमुळे चर्चा होते, पण ह्यावेळेस मात्र तसं नाहीये, कारण थोडं वेगळंच आहे आणि ते कारण म्हणजे गोळीबार. काल नात्रा इथे गोळीबार झालेला आहे आणि विशेष म्हणजे हा वाद पैशाच्या देवाणघेवाणमुळे झालेला आहे किंवा पैसे व्याजाने मागितले म्हणून झालेला आहे. महादेव मुंडे यांनी शेतीच्या कामासाठी पन्नास हजार रुपये घेतले होते आणि महादेव मुंडे यांच्याकडे एवढे पैसे आहेत हे बघून ग्रामपंचायतीचे सदस्य असलेले प्रकाश मुंडे यांनी महादेव मुंडे यांना पैसे मागितले, परंतु महादेव मुंडे यांनी पैसे देण्यासाठी नकार दिल्यामुळे त्यांनी गावठी बंदूक काढली आणि त्यांच्या कानाजवळ धरलेली होती व प्रकाश मुंडे यांनी गोळीबार केला आणि महादेव मुंडे यांच्या चालाकीमुळे ती गोळी त्यांना लागली नाही व त्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन अर्ज केला व त्यानंतर तिथं सर्व प्रकारचे पोलीस अधिकारी आले होते आणि जेव्हा हे सारं प्रकरण मीडियामध्ये आलं तेव्हा अजून नवीन नवीन गोष्टी बाहेर येऊ लागल्या होत्या. तर मित्रांनो, हे सर्व जे काही प्रकरण आहे ते आपण कालच्या बातमीपत्रामध्ये बघून सांगितलेलं आहे तुम्हाला.